नमस्कार, मी रश्मी, Ranjak Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज स्वादिष्ट पालक पराठा कसा करायचा त्याची रेसिपी बघत आहोत. त्यासाठी दोनशे पन्नास ग्रॅम पालक उकळून घेतला आहे. एक दोन ते तीन मिनटं उकळून घ्यायचा आणि लगेच थंड करून एका ताटामध्ये घेतला. त्याच्यामध्ये एक चमचा जिरे आणि लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याची जाडसर पेस्ट तयार करून घेतली. आता यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ, हळद, एक चमचा तेल, मीठ चवीनुसार. आता हे छान मिक्स करून घेऊ आणि मिक्स करत करत यामध्येच याचा गोळा करून घेऊयात. थोडंसं लागलं तर पाणी घेऊयात, नसता बिना पाणी लावता या पालकाच्या याच्यामध्येच गोळा करून घ्यायचा, म्हणजे याची चव अप्रतिम लागते. थोडंसं एक ते दोन चमचे पाणी इथं लागलंय मला. वरून थोडंसं तेल. या प्रकारे तुम्ही पराठा तयार केला तर अल्टिमेट टेस्ट तयार होते. नक्की करून बघा. हा पराठा तुम्ही नाश्त्याला, टिफिनसाठी करू शकता. आता हे लाटून घेऊयात. तुम्हाला पाहिजे तो आकार देऊ शकता. मध्यम साईजमध्ये लाटून घ्यायचा. छान पालकाचा पराठा मुलांना आवडत नाही पालक, त्यासाठी ऑप्शन छान आहे. मुलं पालक खात नसतील तर प असे पराठे करून देणं म्हणजे त्यांच्याही याच्या शरीरामध्ये पालक जातो आणि मस्त विटॅमिन्स भेटतात, आवडीने खातील. आता वरून तेल लावून छान मध्यम आचेवर भाजून घ्यायचं खरपूस मस्त. असं हाताने तेल लावलं तर तेल कमी लागतं, त्यामुळे दोन्ही साईडने थोडंसं तेल लावून घेऊया. कमी तेलामध्ये मस्त खमंग असा पालक परा पराठा तयार होतो. वाव, असं छान भाजून घ्यायचं. भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर तयार आहे आपले पालक पराठा मस्त. हे तुम्ही दही, सॉस यासोबत लोणचं यासोबत खाऊ शकता. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.